नमस्कार. आलं या पिकामध्ये सर्वात जो घातकी आपला रोग आहे तो म्हणजे आलं लागणं, बरोबर. तर आलं लागल्यानंतर आपण बुरशीनाशकाने इतर खूप सारे प्रयोग करतो, करायलाही पाहिजेच. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ती काळजी जी घ्यायची आहे ती आलं जे लागतं आणि त्याची बुरशी आहे PPM ही पाण्यामधून खूप जास्त पसरते. याच्यामुळं या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की पहिल्यांदा आपण ज्या ठिकाणी समजा लागवड झालेली आहे तर त्या ठिकाणी त्याच्या जवळपास 1-2 फूट अंतर उजवीकडं, 2 फूट अंतर डावीकडं अशा पद्धतीनं एक चर आपण घेतली आणि या चरीमध्ये आपण कोणतंही बुरशीनाशक जे आपल्याकडे अवेलेबल असतील हे बुरशीनाशक याच्यामध्ये आणि प्लस एखादं चांगलं कीटकनाशक हे जर याच्यामध्ये टाकलं आणि नंतर याच्यामध्ये एखादा प्लास्टिक पेपर आपण जर टाकून दिला की इथून पाणी दुसरीकडे पर्क्युलेशन त्याचं होऊ नये म्हणून, तर ही बुरशी बाकी इतर ठिकाणी पसरण्यासाठी आपल्याला अटकाव खूप चांगला मिळू शकतो.
फार्मर
तर प्रामुख्यानं पहिल्यांदा कुठेही शेतामध्ये जर तुम्हाला असं आलं लागल्याचा प्रकार जर दिसत असेल तर सर्वप्रथम तुम्ही हे चरी घ्या, त्याच्यामध्ये प्लास्टिक मल्चिंग पेपर कोणत्याही पद्धतीचं टाकून तुम्ही अशा पद्धतीने नियंत्रण करायचा प्रयत्न करा. आणि यानंतर मग तुम्ही पूर्ण वावरामध्ये बुरशीनाशक अधिक कीटकनाशक ट्रेंचिंग करणं किंवा ड्रिपमधून देणं हा प्रयोग करा. पण सर्वप्रथम त्याचा प्रसार टाळण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने या सरी घ्या आणि स्पॉट ॲप्लिकेशन, स्पॉट ट्रेंचिंग आपण म्हणतो, याच्यामध्ये करून घ्या चांगल्या पद्धतीने भरपूर पाणी वापरून. आणि नंतर याच्यामध्ये मल्चिंग पेपर, कोणताही प्लास्टिक पेपर जो तुम्हाला वापरता येईल, जो अवेलेबल होईल, पण वेळ याच्यामध्ये फार घालवून उपयोग नाही आहे. तुम्ही तिथून पाणी जास्त दिलं नसलं पाहिजे की लागवड केल्यानंतर पहिल्यांदा हे करून मगच पाणी द्या, नसेल तर त्यातलं पाणी वाहून इतर ठिकाणी त्याचं लागण ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते आणि एकदा लागण जास्त झाली तर कोणत्याही प्रकारे आपल्याला ती नियंत्रणामध्ये आपण आणू शकत नाही. धन्यवाद. Vishal Mirje, Fyllo.